तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
खामगाव मतदारसंघात अवैध व्यवसायांचा सुळसुळाट, महिलांची कठोर कारवाईची मागणी. वरली मटका, दारू व हातभट्टी व्यवसायाने सामाजिक संकट. खामगाव मतदारसंघातील जन्म पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध वरली मटका, गावठी दारू, हातभट्टी व तास क्लबचे प्रमाण वाढत आहे. या अनधिकृत व्यवसायांमुळे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. विशेषतः तरुण आणि विद्यार्थी वर्ग व्यसनांच्या आहारी गेला असून यामुळे समाजात गंभीर समस्या निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांच्या मते या व्यवसायांवर पोलीस कारवाई करीत नाहीत, कारण त्यांना नियमित हप्ता मिळत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. त्यामुळे या व्यवसायाला अभय मिळत असून दिवसेंदिवस परिस्थिती अधिक गंभीर होत आहे. महिलांची मागणी, अवैध धंद्यांवर त्वरित कारवाई करा. या समस्येवर उपाय म्हणून परिसरातील महिलांनी पुढाकार घेतला आहे. त्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे या अवैध व्यवसायांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. महिलांचे म्हणणे आहे की जर त्वरित कारवाई झाली नाही तर युवकांचे आयुष्य उद्ध्वस्त होण्याची भीती आहे. बुलढाणा तालुक्यात या धंद्यांचा प्रभाव वाढत असल्याने पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जर कायदा सुव्यवस्था राखायची असेल तर या गोष्टींना आळा बसणे अत्यंत गरजेचे आहे, असे महिलांनी स्पष्ट केले. विद्यार्थी आणि युवकांवर परिणाम, समाजात चिंता. अवैध व्यवसायांमुळे अनेक युवक व्यसनाधीन झाले आहेत. सुरुवातीला छोटे व्यवहार म्हणून सुरू झालेली ही समस्या आता समाजासाठी मोठे संकट बनली आहे. यामुळे बेरोजगारी वाढत असून अनेक घरांवर आर्थिक संकट कोसळले आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनीही या मुद्द्यावर आवाज उठवला आहे. पोलीस विभागाने त्वरित लक्ष घालून कठोर कारवाई करावी, अन्यथा मोठ्या प्रमाणावर जनांदोलन उभारले जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. आता हे पाहणे महत्त्वाचे ठरेल की वरिष्ठ पोलीस अधिकारी या प्रकरणात काय पावले उचलतात.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.